नवीन नाशिक येथे रात्री 2:30 वाजेच्या सुमारास सिडको अग्निशमन केंद्राच्या समोरील चौपाटीवरील एका दुकानाला अचानक आग लागली. आग लागल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याला कळवण्यात आली. यानंतर चौपाटी दुकानाचे अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल गणोरे यांना या संदर्भात अंबड पोलिसांनी माहिती दिली. यावेळी घटनास्थळी राहुल गणोरे तात्काळ पोहोचले. यावेळी गणोरे यांनी जीवाची बाजी लावत आग विझवण्याचा प्रयत्न केला. काही वेळात अग्निशमन दलाच्या गाड्यांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. आग विझवत असताना अचानक दुकानातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. यानंतर पुन्हा काही क्षणात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. ज्या दुकानाला आग लागली त्या दुकानातील 2 सिलेंडरचा स्फोट झाला व आगीचे प्रमाण वाढले. या स्फोटात अग्निशमन दलाचे कर्मचारी राजेश हडस आणि सामाजिक कार्यकर्ते अमोल खंदारे हे भाजले गेले, तर चौपाटी अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल गणोरे हे गंभीर जखमी झाले. यावेळी जखमींना तात्काळ लेखानगर येथील लाईफ केअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.
सिडको चौपाटी येथे आग लागलेली आहे. त्याप्रमाणे सिडको केंद्रावरील बंब जो पहिला टर्नआउट आहे 2:51 घटनास्थळी रवाना झाला. घटनास्थळी रवाना झाला त्यावेळेस कर्मचारी आग विझवत असताना आग पूर्ण विझलेली होती. त्याच्यानंतर सिलेंडरचा ब्लास्ट झालेला आहे. त्या ब्लास्टमध्ये अग्निशामक दलाचे आमचे एक कर्मचारी आहे, ते जखमी झालेले आहे. तो आणि ब्लास्ट झाल्यानंतर आमचा दुसराही टर्नआउट त्या ठिकाणी 3:08 झालेला आहे. अशा दोन गाड्या घटनास्थळी आमचं काम करत होत्या. पण जेव्हा ब्लास्ट झाला त्या ठिकाणी आमचे कर्मचारी पुढे होते, हाडस RJ हाडस म्हणून, आणि त्या ज्यावेळेस ब्लास्ट झाला त्यावेळेस त्याचे काही फ्लेम होत्या त्यांच्या शरीराला, त्या शरीरावर आल्या आणि ते भाजले गेलेले, चेहऱ्याला आणि माझ्या उजव्या हाताला असं त्यांचं भाजलेलं आहे. त्यांची ट्रीटमेंट लाईफ केअर हॉस्पिटल येथे सुरू आहे.
मला आपल्या अंबड पोलीस स्टेशनचे दिघे कॉन्स्टेबल आहेत, त्यांच्याकडून त्यांचा फोन आला की चौपाटीवर ते किशन थापा आणि दुसरी एक साईडला एक गाडी आहे, तिथं आग लागली. अन्नू शहा म्हणून यांची अंडा भुर्जीची गाडी आहे, त्या गाडीला आग लागली असं मला फोन आला. मी त्वरित निघालो, तिथे पोहोचलो. अग्निशामकची गाडी तेवढं तिथं आली आणि ती भिजवायचं काम सुरू होतं. मग आम्ही ती भिजवायचा आम्ही प्रयत्न करत होतो. अग्निशामकचे कर्मचारी होते, आम्ही तिथे होतो, ते भिजवत होतो. आणि भिजवताना अचानक तिथे ब्लास्ट झाला त्या टाकीचा. मी स्वतः ती आग भिजवत होतो, पाईप माझ्या हातात होता, ते एक व्यक्ती पेटला तर मी त्याच्यासुद्धा अंगावर पाणी मारलं आणि त्याला भिजवलं. आणि त्यानंतर दुसरी टाकी फुटली, त्याचा फटका मला बसला.
घटनेची माहिती काढताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, हवालदार पवन परदेसी, सचिन करंजे, अनिल गाडवे, समाधान शिंदे, अग्निशमन दलाचे सब ऑफिसर TB परदेसी, अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी, अविनाश सोनवणे, KK Pawar, Parth Shinde, Ajinkya Vajre, वाहन चालक II Kaji, HD Ghuge घटनास्थळी दाखल झाले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन नानी, नाशिक।